आमदार संतोष बांगर यांनी आरटीओ अधिकाऱ्यालाय शाळेच्या व्हॅनला आरटीओ दंड लावला त्यानंतर आमदार संतोष बांगरांची भेट घेतली आणि या फोन कॉल करून या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्याला अरे इथे शाळेवर आलोय मी त्या शाळेच्या त्या ऑटो हजार रुपये फाईन मारायले काय लावलाय धंदा नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन लावत असाल तुम्हाला काही लाजा शर्मा का नाही हा ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्याने ते लोक ते ते लेकर आणतात हा सर सगळं दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली नाही पण हे चुकीचं काम करू नका मी ध्यानात ठेवा उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल मी आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील ध्यानात ठेवा अर्थ शाळेत ते शा, लेकरायला शाळेत आणून सोडायला द्यायला तुम्ही दहा दहा हजार रुपये ऑटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता ते काय करायचं ते करा ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत नाही तर मी आरटीओ ऑफिसला येलो